हिवाळ्यामध्ये खूप छान ताजे टवटवीत आवळे बाजारात मिळतात. तर आज मी इथे आवळ्याचं लोणचं बनवणार आहे. त्यासाठी मी पाव किलो आवळे घेतले आहे, 2 चमचे सोप घेतली आहे, 2 चमचे राई, 1 चमचा मेथीदाणे, 6-7 लवंगा, 15-20 काळी मिरी. हे सर्व मी फक्त गरम करून घेतलेलं आहे पॅनवर. त्यानंतर ते थंड करून जाडसर वाटून घ्यायचं आहे. नंतर दुसऱ्या कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, ते मी कोमट करून त्यात आवळे हे एकसारखे ढवळत असे शिजवून घेत आहे तेलामध्ये. त्यानंतर हे आवळे छान शिजले की ते चेक करायचं आणि त्यात आपल्याला बाकीचे मसाले घालून घ्यायचे. तर मसाले मी कोणकोणते घातले हे मी लिहून देते. त्यानंतर हा जाडसर वाटलेला मसाला आपल्याला यात घालून हे पण एकत्र करून त्यात 2 चमचे मी मीठ घातले. मीठ घालूनही एकत्र करून घ्यायचं आहे आणि आपल्याला एका काचेच्या भांड्यात हे काढून घ्यायचं आहे. तर लोणचं आपल्याला 2 दिवस मुरवायचं आहे, तिसऱ्या दिवशी हे तयार आहे खाण्यासाठी. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.